विद्यार्थ्यांनो, आज आपण परिसर अभ्यास मधला एक खूप सुंदर असा पाठ शिकलोय, तो म्हणजे ज्ञानेंद्रियांची ओळख, बरोबर आहे? आणि या पाठामध्ये एक तुम्हाला साधारणतः ज्ञानेंद्रियांची ओळख व्हावी किंवा त्या ज्ञानेंद्रियांची कार्य लक्षात यावे म्हणून एक खूप सुंदर खेळ दिलाय. ते खेळाचं नाव काय माहिती आहे? काय नाव आहे?
म्हणजे वाघाचे पंजे.
Very good. मग तो म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे नावाचा खेळ आता आपण खेळणार आहोत, बरोबर? तर पूर्वी खेळाचे काही नियम आहेत, ते नियम समजून घ्या. काय नियम आहेत बघा. आता तुमच्या समोर तुमच्याच वर्गातला एक विद्यार्थी आहे. तो विद्यार्थी फळ्याकडे तोंड करून उभा राहील आणि मी ज्या मुलाला इशारा करेन त्या मुलाने म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे हा संवाद बोलायचा आहे किंवा हे वाक्य बोलायचं आहे. हे वाक्य बोलल्यानंतर तुमच्यापैकी कोणता मुलगा हे वाक्य बोलला हे हा मुलगा ओळखणार आहे. याने जर बरोबर ओळखलं तर आपण काय करणार आहोत? क्लॅप करणार आहोत. आणि जर याने नाही ओळखलं तर हा आउट होईल आणि मग दुसरा मुलगा राज्य घेईल आणि मग तो परत कंटिन्यू हाच खेळ खेळला जाईल. ठीक आहे, स्टार्ट करूया आपण खेळायला. चला अर्णव, चल फळ्याकडे तोंड करून उभं राहा. हा, डोळे बंद करून उभं राहायचं. चला, मी ज्याच्याकडे इशारा करेन त्याने एकच वाक्य म्हणायचंय. काय वाक्य म्हणायचंय? म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. ओके, चला सगळ्यांनी शांत बसा.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. समीक्षा.
चलो, व्हेरी गुड. उभा राहा, उभा राहा, अजून उभा राहा.
अर्पण. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
चलो, व्हेरी गुड.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. श्रेया.
Very good.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
दिया.
चलो, व्हेरी गुड.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. मीरा. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. करण.
चलो, सर्व विद्यार्थ्यांची याने नावे बरोबर ओळखलेले आहेत. आता तो बसेल. हा, चल स्वराज ये. तू स्वराजच्या जागी जाऊन बस.
Sir, me please.
चला, आता स्वराजवर राज्य आहे. आणि कुणी चित्र विचित्र आवाज काढू नका. तुमचा जो नॉर्मल साऊंड आहे त्याच आवाजात बोलायचे, घाई करायची नाही. चल.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
दिया.
चल, very good.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. करण. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. श्रेया. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. अर्णव.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
अर्पण. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. सोहम. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. समीक्षा.
चला, याने सगळं मुलांची बरोबर बरोबर नावं ओळखलेले आहेत.
मीरा मीरा.
चला, आता स्वराज बसेल. हा, चल वीरा एकदा ट्राय करेल आता. तू इथे बस स्वराज.
सर विराच्या नंतर मी.
चला पुढे. आता वीरा तुम्हाला बघणार नाहीये, तुम्ही सांगितलेला डायलॉग म्हणायचा परत एकदा.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
करण.
हा, व्हेरी गुड.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
स्वराज.
चलो छान.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
समीक्षा.
Very good.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. अर्पण.
चलो, व्हेरी गुड. चलो, आता वीरा बसेल चौथी मधून ये. थांबा, दिया ये.
सर, मुलींची पहिले आम्ही मी.
चला, एक शांतपणे पटकन आपल्याला हा खेळ संपवायचा. चला, मी सांगतोय. हा,
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
समीक्षा.
चलो, व्हेरी गुड.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
श्रेया. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. अर्पण. अर्णव.
चलो, व्हेरी गुड. दियाने देखील सर्व विद्यार्थ्यांची अगदी व्यवस्थित नाव ओळखलेली आहेत.
सर, मी.
तर याच्यावरून एक गोष्ट लक्षात येईल तुम्हाला, बऱ्याच वेळा एक ज्ञानेंद्रिय आपल्याला काय करतात, आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचं ज्ञान देत असतात.
होय. समीक्षा.
तसंच आपल्या कानाद्वारे, आवाजाद्वारे आपल्याला आजूबाजूच्या व्यक्तींची किंवा आजूबाजूच्या आवाजांची ओळख होत असते. ती ओळख तुम्हाला व्यवस्थित झालेली आहे असं मला वाटतं. आता हा खेळ इथेच थांबूया. आपण पुढचा खेळ पुढच्या भागात बघूया. ठीक आहे, चला.